मातृ पितृ देवो भव. रामकृष्ण हरी. मला माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादाने कविता करण्याची शक्ती प्राप्त झालेली आहे. आजच्या कवितेचं नाव आहे मुलगी म्हणून मलाही जगायचे. मुलगी म्हणून मला का नाही जगण्याचा अधिकार? मुलगी म्हणून मला का नाही जगण्याचा अधिकार? निसर्गाने, ईश्वराने निर्मिले मजला तुम्ही कोण मारणार? मुलगी म्हणून मलाही जगायचे. मुलगी म्हणून मलाही जगायचे. आई वडील आणि देशाचं नाव अजरामर करायचे. मुलगी म्हणून मलाही जगायचे. आई वडील आणि देशाचं नाव अजरामर करायचे. कायद्यापुढे स्त्री पुरुष समानता. कायद्यापुढे स्त्री पुरुष समानता. मग कुटुंबातच काही असमानता? मग कुटुंबातच काही असमानता? काढून टाका तुम्ही भेदभावाची भावना. काढून टाका तुम्ही भेदभावाची भावना. मुलगीच आहे तुमच्या आयुष्याचा बाणा. मुलगीच आहे तुमच्या आयुष्याचा बाणा. एका हाताने वाजत नाही कधी टाळी. एका हाताने वाजत नाही कधी टाळी. म्हणून नका करू तुम्ही मानवतेची होळी. म्हणून नका करू तुम्ही मानवतेची होळी. मुलगी म्हणून मी कोठे आहे कमी? मुलगी म्हणून मी कोठे आहे कमी? तेव्हा कशाला मारतात मला तुम्ही? तेव्हा कशाला मारता म मला तुम्ही? जनाई अहिल्या सावित्री होऊन गेल्या महान नारी. जनाई अहिल्या सावित्री होऊन गेल्या महान नारी. आम्हीही त्याच वाटेने दिवा लावू उज्ज्वल यशाच्या दारी. आम्हीही त्याच वाटेने दिवा लावू उज्ज्वल यशाच्या दारी. नका मारू तुम्ही, नका मारू तुम्ही जन्माच्या आधी. नका मारू तुम्ही जन्माच्या आधी. जगू द्या तिलाही तुमच्यासारखे स्वच्छंदी. जगू द्या तिलाही तुमच्यासारखे स्वच्छंदी. नका खुडून टाकू उमलत्या कळीला. नका खुडून टाकू उमलत्या कळीला. ही सुबुद्धी लाभो तुम्हाला. ही सुबुद्धी लाभो तुम्हाला. मातृ पितृ देवो भव.